काही लोकांची ना सवय असते, एखादा व्हिडिओ बघितला ना की प्रोफाईल पूर्ण बघायचं नाही आणि DMमध्ये येऊन काही फालतू प्रश्न विचारायचे. जसं की ऑलरेडी बायोमध्ये लिहिलेलं आहे की मी कुठे राहते, तरी विचारणार, तुम्ही दुबईला राहता? तुम्हाला मुलगी आहे? नाही, मी दुसऱ्याची मुलगी घेऊन येते जी मला मम्मी बोलते. तुम्ही महाराष्ट्रीयन आहात? मराठी बोलता? म्हणजे माझे व्हिडिओ मी सगळे मराठीत बनवते, तरी त्याला असं वाटतं मी मराठी नाही, मी मद्रासी आहे. तुमचं लग्न झालंय तर तुम्ही नवरा का नाही दाखवत? तुम्ही दिवसभर व्हिडिओ बनवता, तुमच्या घरातलं जेवण कोण बनवतं? तुम्हाला काही कामधंदा नाही आहे? मी काय बोलते, तुम्हाला एवढ्या चौकशा असतात, तुम्हाला कामधंदा नाही आहे? बायो चेक करावं, हायलाइट्स चेक करावे आणि त्याच्यानंतर बडबड करावी. अर्धवट यायचं, प्रोफाईल बघायचं आणि नंतर DMमध्ये एक्सपेक्टेशन ठेवायची की गुलू गुलू करेल. आलंय मोठं, बघा ना खरंच.